खरं सांगायचं तर आपण सगळेच जण खूप उत्तम पोळ्या करत असतो, पण भाकरी म्हटलं की मनात थोडंसं टेन्शन येतच. ती नीट थापता येईल का, तुकडे होतील का, फाटेल का? पण मग मी एक सोपी पद्धत शिकले, तीच beginner-friendly पद्धत आज तुम्हाला दाखवणार आहे, ज्याने कोणीही कुठल्याही पिठाची भाकरी अगदी झटपट आणि soft बनवू शकेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मी काही भाकरीसाठी टिप्स दिल्या आहेत ज्यामुळे भाकरी soft बनेल आणि दुसऱ्या दिवशी देखील छान लागेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण दोन प्रकारच्या मिलेट भाकऱ्या करणार आहोत, नाचणी आणि ज्वारी, आणि त्याचबरोबर एक GlutenFree तांदळाची भाकरी. या भाकऱ्या हलक्या, मऊ आणि टेस्टी असल्यामुळे अगदी मुलांच्या टिफिनमध्येही परफेक्ट बसतात. मी इथे घेतलंय अर्धा कप नाचणीचं पीठ. नाचणीत भरपूर calcium असतं, म्हणून हाडं आणि ताकद वाढवायला अगदी उत्तम. मी यात थोडंसं कुळथाचं पीठही मिसळलंय, ज्यामुळे या भाकरीत protein आणि calcium अजून दुप्पट होईल. पीठ आणि पाणी समप्रमाणात घ्यायचंय, म्हणजे अर्धा कप पीठ असेल तर अर्धा कप पाणी. याचबरोबर घेतलंय अर्धा कप तांदळाचं पीठ आणि तितकंच पाणी, अर्धा कप ज्वारीचं पीठ आणि तितकंच पाणी. भांडं घ्या आणि त्यात अर्धा कप पाणी घाला. थोडंसं मीठ टाकायचं असेल तर आत्ताच घाला. भाकरी soft होण्यासाठी पाणी नीट उकळणं फार महत्त्वाचं आहे. आता गॅस बंद करून घेऊ आणि नाचणीचं पीठ घालून चमच्याच्या साहाय्याने पीठ छान हलवून घेऊ, म्हणजे पिठाचा एक गोळा तयार होईल. आणि लगेचच झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटांसाठी वाफेवरती पीठ बसू देऊ. या प्रोसेसमुळे भाकरीला एक चिकटपणा येतो आणि लाटताना फाटत नाही. पिठाचा गोळा थोडा कोमट झाला की हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावून मळून घेऊ. हे पीठ इतकं मऊसर असतं की अगदी एका हाताने सहज मळलं जातं. आता हे पीठ मळून झालं आहे की नाही हे तपासण्यासाठी पिठाची एखादी छोटी गोळी करून दाबून बघू. जर साईड्सना क्रॅक आले नाही तर पीठ परफेक्ट मळलं गेलंय. ज्या प्रकारे आपण नाचणीचं पीठ वाफवलं तसंच मी ज्वारी आणि तांदळाचं पीठही आधीच वाफवून घेतलं आहे. प्रोसेस अगदी सेम आहे. आता इथे मी तांदळाचं पीठ मळून घेते आणि छोटी गोळी करून दाबून पाहते. जर क्रॅक नाही गेला म्हणजे कणिक अगदी परफेक्ट मळून झाली आहे. हीच टेस्ट ज्वारीसाठी केली आणि तीही परफेक्ट. आता तिन्ही भाकऱ्यांची कणिक तयार आहे. आता आपण भाकरी करायला सुरुवात करू. इथे मी एक तवा गरम करायला ठेवला आहे. तवा मध्यम गरम असणं खूप गरजेचं आहे. फार गरम असेल तर भाकरी जळते आणि कमी गरम असेल तर कच्ची राहते. आता मी नाचणीच्या कणकेचा गोळा घेतलाय आणि पिठात घोळवते आहे. लाटताना मध्ये मध्ये थोडं पीठ लावा म्हणजे भाकरी चिकटत नाही. कुठलंही पीठ वापरू शकता, गहू, तांदूळ किंवा ज्वारी. आता हलक्या हाताने लाटून घेऊन जितकी पातळ हवी तितकी लाटू शकता.
एक छोटी प्रो टिप, भाकरी टाकायच्या आधी तव्याला थोडं तेल लावून ग्रीस करून घेऊ, म्हणजे भाकरी चिकटणार नाही. आता हा तवा मध्यम गरम झालाय. भाकरी हलक्या हाताने ठेवू आणि लगेचच उलटायची नाही, थोडं 30 ते 40 सेकंद थांबा. पहा किती छान फुगली आहे भाकरी. आणि आता दोन्ही बाजूंनी कडा छान भाजून घेऊ, म्हणजे एकदम परफेक्ट SoftBhakri तयार. ज्या पद्धतीने आपण नाचणीची भाकरी लाटली आणि भाजली अगदी तसंच ज्वारीची भाकरी करून घेऊ. लहानसा गोळा घ्या, थोड्याशा पिठात घोळवा, हलक्या हाताने लाटून घ्या, तव्यावर टाका, थोडं थांबा. आणि बघा ही सुद्धा किती सुंदर फुगली आहे. दोन्ही बाजूनी छान भाजून घ्या. आता ह्याच प्रोसेसने आपण तांदळाची भाकरी पण करून घेऊ. म्हणजे 3 वेगवेगळ्या भाकऱ्या, नाचणी, ज्वारी आणि तांदूळ, अगदी सोप्या स्टेप्समध्ये तयार. एवढ्या सॉफ्ट, फुललेल्या आणि खरोखरच पौष्टिक अशा तीनही भाकऱ्या झटपट तयार झाल्या आहेत. हे सगळं अगदी beginner-friendly आहे आणि मुलांनाही आवडणार आहे. आता तुमच्याही स्वयंपाकघरात असा हेल्दी आणि चविष्ट भाकरी प्लॅटर नक्की तयार करून बघा. लक्षात ठेवा, सोपा स्वयंपाक म्हणजे चवदार आणि आनंदी जीवनाची सुरुवात. तुम्हाला जर ही आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कारण जितकी जास्त लोक जोडले जातील तितक्या नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी आणू शकेन. तसंच सांगा ह्या रेसिपीमध्ये तुम्हाला आज काय आवडलं आणि काय नाही कमेंटमध्ये सांगा, त्यामुळे व्हिडिओ अधिक चांगले होतील तुमच्या मदतीने. अजून तुम्हाला कुठल्या नवीन रेसिपीज बघायला आवडतील तेही नक्की कळवा. लवकरच पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत लोभ असावा.